चे अध्यक्ष, प्रमुख अतिथी, व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर, आपल्या मुख्याध्यापिका, आदरणीय शिक्षक वृंद आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, नमस्कार. माझे नाव उपासना प्रवीण पाटील. मी इयत्ता सहावीच्या वर्गामध्ये शिकत आहे. आज मी आपल्या समोर सव्वीस जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिनानिमित्त माझे मनोगत व्यक्त करणार आहे, ते तुम्ही ऐकावे. आज स्वतंत्र भारताचा शहात्तरवा प्रजासत्ताक दिन आहे. या निमित्ताने आपण सर्वजण येथे उपस्थित झालो आहोत. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारताचे संविधान स्वीकारण्यात आले, परंतु सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून हे संविधान अंमलात आले. म्हणजे या दिवशी आपण देश लोकशाही दिवस प्रजासत्ताक बनला. म्हणून प्रजास म्हणून सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करत असतो. प्रजासत्ताक म्हणजे काय? प्रजासत्ताक म्हणजे लोकांचे, लोकांनी, लोकांकरिता चालवत असलेले राज्य. देशावर कुण्याही एका व्यक्ती किंवा घराण्याचा शासन नसून तो देश भारताचे नागरिक चालवत असतात. म्हणून मला म्हणावेसे वाटते, नसे फक्त पुस्तक हा भारतीय धर्मग्रंथ, समृद्ध संविधान बनले देशाचे सुज्ञ पालक. गुलामगिरी संपली, झाले गणराज्य, सत्ताधारी बनले चालक, जनता झाली मालक. सत्ताधारी बनले चालक, जनता झाली मालक. ब्रिटिशांच्या जुलमी जोखड्यातून भारत मातेला स्वतंत्र करण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले. आज त्याचेही स्मरण आपण करावयास हवे. आजही आपले भारतीय जवान आपल्या भारत देशाच्या संरक्षणासाठी आपल्या प्राणांची आहुती देत आहेत. म्हणून मला म्हणावेसे वाटते, जिक्र जब असली हीरो का होता है, जिक्र जब असली हीरो का होता है, तो जुबां पर नाम देश के वीरों का आता है, देश के वीरों का आता है. आज संपूर्ण भारतभर प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आपण सर्वांनी आपल्या संविधानाच्या, आपल्या देशातील देशभक्तांचा आणि आपल्या देशातील प्रत्येक जणाचा नेहमी आदर केला पाहिजे. आज या पावन दिवशी आपण मला आपल्या समोर माझे मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आपले आभार मानते आणि परत एकदा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.